वंदे मातरम संघातर्फे ठाण्यात आयोजित केलेल्या महाराष्ट्रातील सर्वात मोठ्या माघी गणेशोत्सवात देवाच्या भेटीला मुख्यमंत्री देवाभाऊ येणार आहेत, अशी माहिती महोत्सवाचे संस्थापक तथा भाजपचे जिल्हा अध्यक्ष संदीप लेले यांनी दिली आहे. माघी गणेशोत्सवाच्या पूर्वसंध्येला वाजत गाजत श्री गणेशाची विलोभनीय मूर्ती यंदा मध्य प्रदेशातील अहिल्यादेवी होळकर किल्ला येथील प्राचीन गणेश मंदिराच्या प्रतिकृतीत बाप्पा विराजमान झालेत. त्यानंतर आयोजक संदीप लेले यांनी माध्यमांशी संवाद साधला. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी जयंतीचं औचित्य साधून यंदा ठाण्यातील पाचपाखाडी येथील परमार्थ निकेतन चौकात अहिल्यादेवींच्या किल्ल्यातील प्राचीन गणेश मंदिराची भव्य प्रतिकृती साकारण्यात आली आहे. यंदाचं या महोत्सवाचं हे चौथं वर्ष असून या उत्सवादरम्यान दररोज विविध सांस्कृतिक कार्यक्रम, व्याख्यानं, भजन आणि मुलाखत असे वैविध्यपूर्ण कार्यक्रम आयोजित केले आहेत, अशी माहिती देऊन लेले यांनी मुंबई, ठाणे तसंच इतरत्र भाजप महायुतीचा महापौर होऊ दे असं साकडं घातल्याचंही सांगितलं. महापालिकेत लाभाची पदं मिळाली नाहीत तर विरोधात बसणार का या प्रश्नावर बोलताना त्यांनी लाभाची पदं वगैरे आमच्यासाठी गौण आहेत, मात्र जनतेचा लाभ झाला पाहिजे यासाठी संपूर्ण कारभारावर भाजपचा अंकुश असेल असे स्पष्ट केलं. तसंच वंदे मातरम संघाच्या या माघी गणेशोत्सवात देवाच्या भेटीला दरवर्षीप्रमाणे यंदाही देवाभाऊ येतील असा विश्वास व्यक्त करून मुख्यमंत्र्यांसह उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, वनमंत्री गणेश नाईक आदी सर्वपक्षीय नेते, सामाजिक कार्यकर्ते, उद्योजक, कलाकार गणेशोत्सवाला भेट देणार असल्याचंही लेले यांनी सांगितलं.
पासून आज गणरायाच्या मूर्तीचं आगमन झालंय. अत्यंत रत्नजडित पितांबरधारी गणेशाचं इथे आम्ही विराजमान केलेले आहेत. उद्या सकाळी त्याची प्राणप्रतिष्ठा होईल आणि उद्यापासून सात दिवस हा सार्वजनिक उत्सव या ठिकाणी चालेल आणि विविध कार्यक्रम, उपक्रम यांनी बहरलेला हा उपक्रम आहे. अत्यंत धार्मिक, सात्विक पद्धतीने हा कार्यक्रम चालवला जातो. ठाणेकर नागरिक प्रचंड मोठ्या प्रमाणात याला येतात आणि एक ठाणेकरांचा उत्सव असं स्वरूप याला प्राप्त झालेलं आहे. ठाणेकरांना मी आवाहन करतो की त्यांनी सर्व भाविकांनी मोठ्या संख्येने इथे यावं, गणरायाचे आशीर्वाद घ्यावेत आणि आपल्या सर्वांचं देव भलं करो, सर्वांना चांगली बुद्धी देवो, एवढीच मी प्रार्थना करतो.